सोन्याच्या बिस्किटाचा आमिष दाखवून दोघांनी वृद्ध महिलेच्या अंगावरील साठ हजार रुपये किमतीचे दागिने पळविले आहेत. मोहोळ इथं ही घटना घडली आहे.
सोन्याच्या बिस्किटाचं आमिष दाखवून दोघांनी वृद्ध महिलेच्या अंगावरील साठ हजाराचे सोन्याचे दागिने पळवले. ही घटना मोहोळ इथं घडली असून याबाबत वत्सला काशीनाथ जवंजाळ वय साठ राहणार वाफळे तालुका मोहोळ यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. जवंजाळ या मोहोळ पंढरपूर रस्त्यावर झाडाखाली उभे असताना दोघे अनोळखी तिथं आले आणि त्यांनी त्यांच्या पायाजवळ पडलेला रुमाल उचलून त्यात सोन्याचं बिस्किट असून ते तुमचं आहे का अशी विचारणा केली. नाही म्हटल्यानंतर त्यांनी हे बिस्किट आपण दोघात वाटून घेऊ, इथं पोलीस आहेत, थोडं पुढं जाऊ असं सांगून पुढे गेल्यावर त्यांनी तुम्ही हे पूर्ण सोन्याचं बिस्किट ठेवून घ्या, त्या बदल्यात आम्हाला तुमच्या गळ्यातील आणि कानातील दागिने द्या असं म्हणून त्यांचे दागिने घेऊन त्यांना बिस्किट देऊन ते निघून गेले. घरी गेल्यावर त्यांनी सोन्याचं बिस्किट खरं आहे का हे पाहण्यासाठी दगडावर घासलं असता ते लोखंडाचं निघालं.